सर, विदर्भाला आज शेवटचा दिवस आहे, विदर्भाला काय मिळालं?
निश्चितच हे अधिवेशन जे आहे विदर्भात होत आहे आणि त्याच्यामुळे विदर्भाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भेटेल. माननीय मुख्यमंत्री महोदय हे विदर्भाचे आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच या अधिवेशनाचा फायदा विदर्भाला होतोच आणि तो होईलच. विशेषत्वानं विदर्भामध्ये जो कापूस उत्पादक शेतकरी आहे, धान उत्पादक शेतकरी आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना त्यांच्या मागण्याप्रमाणे या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. आम्ही पण जसं म्हटलं आहे की 25,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस भेटला पाहिजे, ही मागणी पण आमची या ठिकाणी होईल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदय मान्य करतील. त्याचबरोबर नागपुरातले जे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांना पण न्याय देण्याच्या दृष्टीनं मिहानमधले का जे विषय असतील किंवा बाकी इतर जे विषय आहेत त्याच्यातही न्याय देईल. आमचा जो विषय आहे तर आम्ही भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस 25,000 रुपये देण्यात यावं. त्याचबरोबर जी पूर्व विदर्भाची जी झाडीपट्टीची रंगभूमी आहे तर त्या रंगभूमीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाट्यगृह निर्माण करण्यात यावे. त्याचबरोबर नागपूरसाठी जो पाली भाषेचा हा केंद्र असल्याकारणानं या ठिकाणी पाली विद्यापीठाची निर्मिती करण्यात यावी. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र पदस्पर्शाने जे पुनीत झालेली जी स्थळं आहेत त्याच्यामध्ये चिचोली असेल, दीक्षाभूमी आहे, ह्या सगळ्या स्थळांचा महाराष्ट्रामध्ये विकास करण्याच्या दृष्टीनं आणि इंदू मिलचं काम त्वरित करण्याच्या दृष्टीनं कार्यवाही व्हावी. त्याचबरोबर या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे महामंडळ आहे त्या महामंडळाला निधी देण्यात यावा, या अशा असंख्य मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि निश्चितच त्याचा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय या मागण्या पूर्ण करतील आणि निश्चितच पूर्व विदर्भाला या ठिकाणी न्याय भेटेल. आपण मागच्या कालखंडामध्ये पाहिलं आहे की वास्तविक या ठिकाणी जो काही विकास दिसतोय तर तो विकास आदरणीय गडकरी साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातच झालेला आहे. महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये इथं आता रस्त्याची कामं होत आहेत. MSSRDCच्या माध्यमातून या ठिकाणी समृद्धी महामार्ग आता चंद्रपूरपर्यंत, गोंदियापर्यंत चालला आहे आणि अशी असंख्य कामं या ठिकाणी होत आहेत आणि निश्चितच मला वाटतं याचा फायदा पूर्व विदर्भाला भेटेल, याच्यात काही शंका नाही.